अ, खानापूर तालुक्यातील अ, सर्वांना नमस्कार. तर अ, एक परवा दिवशीची एक घटना घडलेली होती बेकवाड या गावामध्ये, जे आपले गुंजू अ, पाटील अ, बाबा जे आहेत त्यांची बैलं काही कारणानुसार दुर्दैवी त्यांचा पाण्यामध्ये पाय घसरून अ, त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरावरती खूप अ, संकट आलं की त्यांनी अ, मुलासारखं बाळगलेली जी बैलं होती तीच त्यांची हरपली आणि त्यांना खूप अ, हे झाल्यानंतर बऱ्याच आजी आमदार ज- आले, माजी आमदार आले, सर्वांनी अ, मदत करून त्याच्यानंतर आमच्या संघटनेने सुद्धा पुढाकार घेतला की आपल्या जय जवान जय किसानच्या संघटनेच्या वतीने आपण सर्वांनी मिळून त्यांची बैले वापस आणू. पण अ, आमच्या एका संघटनेच्या वतीनंच अ, बैलं त्यांना दिल्यानंतर त्यांनाही थोडंसं म्हणजे अ, मनाला त्यांच्या वाईट वाटेल म्हटलं आणि त्यांनी जी रक्कम दिलेली ती रक्कम आणि आमच्या जय जवान जय किसान या संघटनेचे जी जमा झालेली रक्कम ती देऊन आम्ही आज त्यांना नवीन ही एक अ, बळीराजाची एक जोडी आपण त्यांना आपण अ, सुपूर्द करत आहोत आणि हे त्यांनी अ, आमच्याकडून सुपूर्द करून घ्यावे अशी मी विनंती करतो.